महाराष्ट्र राज्यातील कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कारण राज्य सरकारकडून 30 जूनपूर्वी कर्जमाफी करण्याचं आश्वासन मिळालेलं आहे. परंतु सर्वांना हा प्रश्न होता की कर्जमाफी किती रुपयाची होईल, कारण तसं स्पष्टीकरण आजपर्यंत राज्य सरकारकडून अथवा कोणाकडून झालेलं नाही आहे. फक्त कर्जमाफी करणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं. परंतु राज्य सरकारने असं स्पष्टीकरण कधीही दिलेलं नाही आहे की आम्ही लाखाची करू, 1.5 लाखाची करू, 2 लाखाची करू अथवा कितीची करू. कारण या अगोदर ज्या कर्जमाफ्या झाल्या आहेत ते लाख रुपयेपर्यंत, 1.5 लाख रुपयेपर्यंत झालेले आहेत. परंतु या सीझनमध्ये जे कर्जमाफीचं आश्वासन राज्य सरकारकडून देण्यात आलेलं आहे त्यामध्ये किती लाखाची कर्जमाफी करणार असं आश्वासन आजपर्यंत मिळालेलं नव्हतं. अशा सर्व राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी, थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, कारण आज मिळालेल्या अपडेटनुसार महाराष्ट्र राज्यातील सर्व थकबाकीदार शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आणि गुड न्यूज आहे शेतकरी मित्रांनो. कारण तुमचं कितीही लाखाचं कर्ज असू द्या, त्या कर्जाच्या रकमेला कुठल्याही प्रकारची मर्यादा असणार नाही, अशी एक दिलासादायक बातमी थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळालेली आहे आणि याचा फायदा राज्यातील 25 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. ही दुसरी गुड न्यूज. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील जे थकबाकीदार शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांची तुमचं लाख कर्ज असू द्या, 1.5 लाख राहू द्या, 2 लाख राहू द्या, 4 लाख राहू द्या अथवा 5 लाखाच्या पुढे राहू द्या, तुमचं कर्ज किती का असेना संपूर्ण कर्जमाफी करण्याची अपडेट आज मिळालेली आहे. त्यामुळं राज्यातील जे थकबाकीदार शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत होते अशा शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा राज्य सरकारकडून मिळाला आहे म्हणायला काही हरकत नाही आहे. दुसरी अपडेट जर पाहिली गेली तर एप्रिलपर्यंत जे कर्जमाफीची समिती स्थापन करण्यात आलेली आहे ती कर्जमाफीची समिती एप्रिलपर्यंत आपला अहवाल देणार असल्याचेही अपडेट मिळालेले आहे. त्यामुळे या खूप महत्त्वाच्या दोन अपडेट आज सर्व शेतकऱ्यांना मिळाल्या. एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण राज्य सरकारकडून 30 जूनपूर्वी कर्जमाफी करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे, परंतु त्याबाबत कुठली पावलं उचलली जात आहेत का याबाबत कुठली अपडेट नव्हती आणि हीच खरी अपडेट म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण कुठलीही मर्यादा तुमच्या रकमेला नसेल, तुमचं कर्ज किती का असेना ते संपूर्ण कर्ज राज्य सरकारकडून माफ करण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट, जे अहवाल आहे सर्वेक्षण करण्याचा, अभ्यास करण्याचा जो तो राज्य सरकारने एक समिती स्थापन करण्यात आली होती, ती एप्रिलपर्यंत आपली समिती आपला अहवाल राज्य सरकारला सुपूर्द करेल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं राज्यातील जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्या थकबाकीदार शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण राज्यातील खूप शेतकरी थकबाकीदार आहेत आणि त्यांना किती लाखाची कर्जमाफी होईल हे माहीत नव्हतं. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या अपडेटनुसार सर्व शेतकऱ्यांना माहिती व्हावी यासाठी आजचे अपडेट आपण दिलेले आहे. त्यामुळं राज्यातील जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांना 30 जूनपूर्वी तुमची कुठलीही मर्यादा नाही, या लाखाची राहू द्या, 2 लाखाची राहू द्या, 5 लाखाची राहू द्या, कुठल्याही मर्यादा न ठेवता संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन आज मिळाला असल्याची अपडेट आहे. आणि हीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आज प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये जी कर्जमाफी होणार आहे त्या कर्जमाफीमध्ये संपूर्ण सरसगट कर्जमाफी नसेल हे विसरून चालणार नाही, कारण राज्य सरकार यात नियम, अटी व निकष हे लावलेले आहेत आणि यामध्ये जो शेतकरी बसेल त्याच शेतकऱ्यांना या गोष्टीचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर ज्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे तो जर लाभधारक असेल, तो पात्र असेल तर त्याचं कर्ज किती का असेना ते संपूर्ण कर्ज राज्य सरकारमार्फत माफ करण्यात येणार आहे. हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती. शेवटी 30 जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांना वाट पाहावीच लागणार आहे, यात वाद नाही आहे. राज्य शासनानं 30 जून तारीख दिलेली आहे. सरकारनं जरी 30 जून तारीख दिलेली असली तर सरकार इतकी मोठी चूक करणार नाही आणि फसवणार नाही, कारण शब्द दिला म्हटल्यानंतर पाळावाच लागेल, याच्यात कुठलेही तडजोड करता येणार नाही. कारण राज्य सरकार किती जरी आता पळ काढण्याचा प्रयत्न केला तर या गोष्टीतून तर राज्य सरकारला पळ काढता येणार नाही. त्यामुळं 30 जूनपर्यंत जे पात्र शेतकरी आहेत त्या सर्व पात्र शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी होणार आहे. तुमचं कर्ज किती का असेना संपूर्ण रकमेची कर्जमाफी होणार आहे. हीच एक थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.